सकाळपासून तयार होऊन आंघोळ करून बसलोय. अरे तुझ्या बायकोनी साधा चहा सुद्धा दिला नाही मला अजून. ही वैर तुझं लफड्यातलं लग्न. भोग भोग
हा तेच करायचंय ना आता मला बी. तुम्हाला ते तुम्हाला एकटं सोडलंय, मी राहतो तुमच्या नादाने एकटं. तुमचं ऐकून लग्न केलं असतं म्हणजे कार्यक्रमच. हा
अरे लका पाहुण्यातली पोरगी केली असती तर कसं व्यवस्थित चाललं असतं का?
चहा दिला असता, पाणी दिलं असतं, हात पुढं पुढं केलं असतं, पण पिठाचा डबा दिला असता करून एखादा.
केलंच असतं.
कोणच्या पाहुण्यात पोरगी चांगली?
अरे फक्त गोरी कातडीला बोललाय तू, गोऱ्या कातडीला बोललाय. अरे तुलाच काम करावं लागतंय, एक काम करा नाही ती आयुष्य बसून खात.
कसली चपांद्री, चपांद्री कसली सुंदरी, कसली डेंजर आहे सुंदरी दिसायला.
काय म्हणले?
हा हो ग काहीतरी.
गोऱ्या कातडीलाच बोललाय तू.
हा
ए टाकल्या, काय म्हणले? थेरड्या, तुझं काय रे?
ते ते
माझं कुठं काय
चहा ह्यांना प्यायचा आहे चहा.
कोण म्हणले चहा ना?
नाही, मला नको चहा.
मी
तशीच काशी करत बसा तुमची, मी चालले.
हीच ऐकायचं होतं. बाप आहे का साप आहे काय माहिती. रोज सांगतोय बाहेर झोप बाहेर झोप, मला गार लागत आहे,
अरे थंडीचा दिवस आहे, गारच लागतंय.
घरात झोपत आहे. हा ना तू खेळवायचं आता म्हणलो असतो
अरे अरे गावात माझी काय इज्जत आहे आणि इथं तुझी बायको मला फार आबरून आबरू काढतीय. तुझ्या तोंडावर मला नावं ठेवती तरी गप बसतोय तू. बैल भाड्या झालाय तू, बैल भाड्या.
मला.
भोग भोग कर्माची फळं.
हा भोगितो ना मी. उगर का वाट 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 वाट.
हो, मी कशी दिसते आज?
तू बघितलं का कसं दिसतंय पाखरू? पाण्याच्या दगडात असा बगळा उभा राहिला कधी बघितला का?
काय म्हणले?
म्हणजे तसं दिसतंय रूप पांढऱ्या शिटीत.
अरे एवढी नटून थटून कुठं चालली विचार की.
कसं आहे? कुठं जाईल, कुठं चालली?
जाऊन जाऊन कुठं जाणार? चालले खुरपायला, कामाला चालले.
बघा बघा. आणि तुमचं तुझी बायको काम करीत नाही, धंदा करीत नाही, गेली पोरगी कामाला. हा
तुझ्या डोक्यात बटाट भरल्यात बटाट. अरे एवढं नटून ठटून कोण खुरपाय जात का?
तुमच्या काळातलं काष्ट्याचा नाही राहिला आता. साडी सलवाराचा दिवस आल्यात, ते धोतार बितार गेले.
राहुल्या तुझ्या बरोबर लफडं करून राहुल्या जरा लक्ष दे. अरे एवढं नटून थटून कोण जात का खुरपायला? अरे
काम करते त्याला म्हणायचं काम नाही करीत, काम केल्यावर म्हणायचं काम नाही करीत. अरे बाप आहे का साप आहे कुंकड कसं बोलतो
अरे तुझं दुसरंच कोणतरी रान खुरापणार आहे, तेच बोंबलं तू.
म्हणजे? हा जरा तोंडाला आवर घालायचं शिका. हा चहा मिळाना चहा असल्या बोलण्यामुळं तोंडामुळं नुसतं दिसा दिसत तोंड वकटे ना, तसं बोलायला बी वकटच आहे.
मला शिकवू नको कसं बोलायचं ती. अरे माझा बाप होऊ नको. अरे मी तुझा बाप आहे, तू माझा बाप नाही.
आणि तीच मोठी चुकी.
मोठी चूक आहे.
हा,
बायको पुढं मांजर होतो आणि माझ्या पुढं वाघ होतोय रे.
काय केलं वाघ होऊन तुम्ही? हा, लय बायको पुढं वाघ झाले, काय झालं?
बघ
शिवपूट कुठे आहे? शिवपूट बघा धुंडा आधी, धोत्रात हरवलंय का काय?
कर्माची फळ बघ, कर्माची फळ बघ, कर्माची फळ बघ.
चल बाई, तुझ्या आणि माझ्या आयुष्यात काहीच बदल नाही. फरक एवढाच आहे की तुला आयतं मिळत आहे आणि मला करून खावा लागत आहे. नुसती असं आयुष्य वडावडीत चाललंय. बायको एकीकडे वडीती, बाप एकीकडे वडीतोय आणि मी तुला वडितोय. काय करावा आणि काय नाही. जागच्या जागेवर मी खुटवितो, पण माझा बाप म्हणतोय माझ्या बायकोचं रान दुसरंच कोणतरी खुरपीत असन, एकदा जाऊन बघितलेलं पाहिजे. असं बी म्हणतेत म्हाताऱ्या माणसाचं कव्हा तरी ऐकायला पाहिजे. बघतच मी नेमकं काय आहे ते.
यांना तर लावला चुना, आता लावते माझ्या सोन्याला फोन. हॅलो,
हॅलो.
अरे माझा गेंडा स्वामी, कुठे तू?
अगं मी तुझी कधीपासून वाट बघतोय जानू, कुठे आहेस तू?
तुला माहिती ना तो माझा दलिंदर नवरा आणि दळभद्री सासरा, त्यांना चुना लावून आले मी, आता तुला चुना लावायला.
अगं जानू, मला तिचीच तर गरज होती, मला खूप गरज आहे माहिती आहे का? मला लाव ना चुना तू.
हा ना?
ये ना लवकर, ये लवकर लवकर ये.
हो येते मी. हो हो येते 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 मी येते.
आईला एक तर मला कोण जवळ करत नाही आणि त्यात मला एक नंबर माल भेटलाय, टावका माल आहे, टावका.
आला तुझं टोका.
आईला तुला सांगायचं होतं पण ऐक ना, आपण बसूनच बोलू ना राव.
चल ना, माझे पण पाय दुखतंय.
हा चल ना चल. अगं तुला बोलू का? अगं तुझ्या त्या सासऱ्याला नवऱ्याला कळालं तर ग.
ए, त्या दलिंद्रांना मी चुना लावून आले, आता तुला चुना लावणार.
अगं ऐक ना, मला आहे ना लहानपणापासून कुणी चुनाच लावला नाही आणि तू लावणार मला चुना.
लावेल ना मी तुला चुना.
पण मला एक प्रश्न पडलाय राव,
नाही रे,
मी एवढा लहानाचा मोठा झालो पण मला कुणी जवळ बी घेतलं नाही. तू माझ्यात असं काय बघितलं?
हे बघ सोन्या, तुझ्या काय काळा रंग आहे का नाही?
तेवढा
ती माझा नवरा काय नाही, दळ काळा पण नाही आणि दळ गोरा पण नाही. तुझे कुरळी केस, माझा नवरा काय केसच नाही, टकलाय नवरा.
आईला. पण जानू तुला सांगू का, तू आहे ना पाहिजे ती मग पाहिजे ती.
बोल ना.
काय पण देणार मी तुला.
मला आयफोन 13 दे मग.
अगे आयफोन आयफोन लोकांचं असतंय आयफोन वगैरे, आपल्याकडे दुसराच फोन आहे, बाप फोन आहे, बाप फोन. आगे फक्त तुझ्यासाठीच.
बघ ना, लोक आयफोन देतात, तू माझ्यासाठी बाप फोन आणलाय.
हा ना, ऐक ना, फोटो काढ की नवीन फोन मध्ये आपला.
बरं ऐक, फिल्टर लावून आले.
फिल्टर लाव, मला गोर कर पहिलं.
हा मग.
हा आईला.
बरं सोन्या, मला सांग ना मी कशी दिसते आज?
हा बोल ना. हो काय राव टावका मला आहे तू
कळशाच्या खाणीत हिरा आलं आणि वाटतंय का नाही?
तेवढा आहे.
हायला तरी माझा बाप म्हणतोय तुझ्या रानात कुणाचा तरी नांगोर चालूय चालूय चालूय. मीच बापाला यायलात काढतोय, तुझं रान पडीक पडलं म्हणून माझ्या रानावर तू शक घेतो काय? पीक पिकत आहे पण बी कुणाचं आहे ते बघावंच लागणार आहे मला.
बरं आक्या, कशी दिसते आज?
एकदम टावका माल.
वाटतंय का नाही कोळशाच्या खाणीत हिरा आलं आणि?
मग ते बघ ना, ते बघ कसं आहे, भारी आहे ना ग.
बघ ना वातावरण कसं झालंय रे.
हा ना, कसं आहे ब्लॅक अँड व्हाईट पिक्चर.
तुझ्या बापाने विचार,
ऐका ना,
तू काय म्हणला का रे सोन्या?
ऐका ना, तुम्ही कोण?
तुझे तर बसला का त्या बांधावर बसला त्या शेताचा मालक मी.
माझं टकलू धनी, आता माझं काय खरं नाही.
आ थांबा.
अयो
अच्छा, तू तू माझ्याच बायकोला माझ्याच शेतात माझ्याच बायकोला बंटू कापूर
झालं तुझं, झालं झालं. मी आहे ना, मी प्रत्येक गोष्टी आणताय म्हणून मी आज शांत आहे. काय तुझ्यासारखे असले ना नाश्त्याला खाल्लेत, नाश्त्याला काय.
मन वाचव. अयो, तू माझ्या नादाला लागू नको सांगितलं तुझं.
ए, तू माझा नाद करू नकोस, तू माझा नाद करू नकोस.
तू इथंच बस, नाही तुझं
पैलवान बोलवतो बघ, पैलवान.
नाही तुझं खुरप मोडलं ना तिथून पुढं.
ए जा रे जा, जिम करतो जिम, काय हा साधा सुद्धा नाही, जिम करतो.
हा पण
ए
तुला कोणी बोलवलं होतं? तुला कोणी बोलवलं होतं?
ए
तसा मांडोळा होणे हळूहळू सरकू नको. तुला कोणी बोलवलं होतं?
ए तू जा बर का, माझ्या नादाला लागू नकोस, तू माझ्या नादाला लागू नकोस.
तुला कोणी बोलवलं होतं सांग लवकर. शांत हो, शांत हो सांगतोय.
तुला
शांत हो, शांत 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 हो.
तू सांग मला, तो माझ्या बायको संग झक मारायची हिंमत कस काय केली?
अरे ऐक ना, हे तर काहीच नाही, तुझी बायकून लय लफडा आहे बाबा, म्हणून म्हणलं चान्स वर जरा डान्स मारावं.
हा अरे बिनलाजा, तुझं बी लग्न होणार आहे एवढं ध्यानात ठेव. तो जर आता माझी मदत नाही ना केली,
काय मदत करू शकतो?
तिचं कुणा कुणा संग चालू आहे म्हणतो ना, तेवढं मला दाखवून देतो का?
ए जा बाबा, माझा काय फायदा आहे?
अरे दाखव, अरे सांग.
नाही बाबा, माझा काय फायदा आहे?
नको सांगू, मला दुसरी बी बायको आहे.
ए ए ए थांब केला का
येतो ना मग, दाखवतो ना.
मग? हा हो
हा हं, चला चला. आणि कुठे बी खुरपाय जाताना आपलं खुरपं नीट सांभाळायचं. आयो हो, इकडं काही घुसत आहे.
घुसतोय बाबा, चल बाबा चल.
हा चल पुढं हो. गेला मागची माग पळून म्हणजे.
बघतोय वाट ट्रॅक्टर वाला रे बाबा, बघतोय वाट ट्रॅक्टर वाला.
इकडचा तर जुगाड हुकला राव. पण जाऊ दे, आयफोन तर भेटला. तर लावते माझ्या चोंदऱ्याला फोन, ट्रॅक्टरवाला हेमू.
फोन कस काय चुंदरीचा का फोन आलाय? हॅलो,
हॅलो, कुठे चोंदऱ्या?
बोल की चुंदरी. आईला सेम टू सेम नाव घेतलं लगेच. तुझीच वाट बघ बसलोय, आता निघालो तो शेतामध्ये ट्रॅक्टर घेऊन.
ए थांब थांब, मी येते तिकडे तुला भेटायला.
काय बोलती?
मी आयफोन 13 घेतलाय.
आयफोन 13
हो.
कोणाला गांडावला तू?
ए लगा तसं काही नाही, मी येते तुझ्याकडे.
ये ये मग ये, थांबतो मी तुझी वाट बघत.
हो हो, येते मी तिकडे, आलेच.
हा ये बा ये. आईला आयफोन 13 घेतलाय, कोणाला चुना लावलाय काय माहिती. आईला सकाळ सकाळ कोणाचा चेहरा बघितला, आता मनी भेटणार आणि तिला ट्रॅक्टर घेऊन अख्ख्या गावात मिरवणार. आज माझी मनी येणार येणार र, आज मनी येणार येणार र.
ए चोंदऱ्या,
अगं चोन रे, पण एवढे दिवस तुला माझी आठवण कशी नाही आली?
अरे सकाळी गेलते जरा एका ठिकाणी, पण तिथे काय जुगाड नाही लागला, म्हणून आले तुझ्याकडे आता.
खोट बोलू नको, ह्या चोंदराचा चेहरा असा आहे की रात्रंदिवस लोकांना झोपून देत नाही. जरी आपण काळा असला ना तरी कोहिनूर आहे, कोहिनूर.
होय होय,
<laughs> तू म्हणायची ना की तुला गाडी शिकायची, तर आज मी तुला ट्रॅक्टर शिकवतो, ट्रॅक्टर.
शिकवायचं राहू दे बाबा, साधी चावी तर दे हातात.
अला काय लाका तू चावी काय, तुझ्यासाठी आहे ना आपला जीव पण हजर आहे. ये चावी.
द्या द्या, हेच नांगोर तुमच्यावर फिरवितो मी.
अयो,
हे कोण चोंद रे?
हा टिकलीवाला चोंदऱ्या, हा बिना टिकलीवाला चोंदऱ्या.
धर रे ह्याला,
आयफोन विवो.
म्हणजे
तुम्ही चालू आता ट्रॅक्टर.
तुला सगळं सांगतो.
ए म्हणे कोण आहे ते?
तुला सगळं सांगतो गड्या.
ए कोण आहे तुम्ही?
चला खाली या, खाली घ्या.
आली रे आली, पाळी आली. मार काढण्यापेक्षा ना ट्रॅक्टर मध्ये खाली उतरून मार.
का रे? हा चावी याला झोप येऊ खाली. धर ह्याला, धर धर, घाल टायर खाली, घाल घाल घाल.
अरे पण मला का मारताय?
अरे मी टिकलीवाला आहे.
आणि मी बिना टिकलीवाला आहे.
हा
ह्यो बिना टिकलो आला आणि मग बायको कोणाची?
माझ्या बायको संग सापडला ह्यो.
कोण ह्यो?
हा तू माझी.
आणि बायको कोणाची? लय कडक माल आहे राव.
ए
अरे अरे पण ऐका ना, मी काय म्हणतो, ती आहे ना तुझी आणि ह्याची आणि माझी, असं काय नाही, आपल्या तिघांची नाही.
म्हणजे
माझा एक मित्र आहे, त्याच्या संग ती टॉक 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 करत असती.
तू तुझ्या मित्राचं नाव गुढीत सांगा,
मग मला असं मारलं, मी कसं काय सांगल?
गुढीत सांग.
मार खाण्यापेक्षा सांग.
आणि मला सोडलं तर मी सांगल ना.
हा सोडल्यावर पळून गेल्यावर
नाही नाही, मी पळणार नाही, मी पळण्यामधला नाही मी.
मी पिक्चर मध्ये बघितलंय असं धरल्यावर तरी बी धरायचंय.
अरे तर त्यो, आणि मी पळण्यामधला नाही म्हटलं तर असं का धरलंय?
सांगलो.
सोड. तर आपण काय करू, त्याला जाऊन पकडू आणि त्याला जाऊन आपण मारू.
आणि जर खोटं निघलं तर सांगतो तुला मी.
मला मला तिथं चॅचा की तुम्ही धरून बघा.
हा चेचायचं नाही.
हे सोडे, चल जाऊ बशील.
ए
घोडा बघ रे एखादा, घोडा बघ.
आईला सकाळपासून जाळ घालते, डाळ काय शिजन आहे. गेंडा स्वामीकडे गेली तिथं काय नाही झालं, ट्रॅक्टरवाल्याकडे गेली तिथं काय नाही झालं. आता कोणाला फोन करू? हाय की माझ्या नवऱ्याची झेरॉक्स कॉपी, त्याच्याकडे डाळ शिजली तर शिजली, नाही तर कच्ची खायची सवयच आपल्याला. तुला फोन कर. हॅलो, कुठेस तू? हा तिकडेच थांब, मी आले. इकडे डाळ शिजली तर शिजली, नाही तर कच्चीच खायची.
अगं हौसा भर दिवसा चौघामध्ये मलाच मिठीत धरशील का?
श्रीपती सांगू किती, बघल कोणी वाटते भीती.
नका की घाबरू, बस इथं. बोल, कस काय येणं केलं?
एवढी सुंदर पोरगी तुझ्या प्रेमात पडली तर तुला काय वाटत नाही का रे? मला कधी कॉल करत नाही, मेसेज करत नाही, साधा वेळ देत नाही, कधी गिफ्ट देत नाही.
दिवस रात्र या रानात मरतोय, कुठे तुला टाइम द्यायचाय?
जाऊ दे, हे रान कोणाच्या नावावर आहे रे?
रान ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत माझ्या नावावर आहे.
आणि याचा सातबारा कोणाच्या नावावर आहे?
रान माझं म्हणजे सातबारा माझ्या नावावर.
बघ की तेवढं माझ्या नावावर होतंय का?
हा हा बघतो. अरे माझ्या सकट चल तुझ्या नावावर करतो. लागलं ना मग तुला माझं प्रेमच कळत नाही.
याला म्हणतात ना प्रेम.
मी इथं बसतोय म्हणून काही येडा नाही.
आले की राव तुझ्यासाठी इथे.
तुझ्या आठवणीत तर इथं बसतोय राव.
अख्खं चल चल, ह्या कोपऱ्यापासून त्या कोपऱ्यापर्यंत तुझ्याच नावावर करतो. मग चल जरा उसात.
चल की मग, मी कुठं नाही म्हणते.
बघा.
चल.
चल.
असं पण माझी डाळ कुठे नाही शिजली आज.
चल, मी शिजवतो तुझी डाळ.
पण तेवढं बघ बरं का सातबाऱ्याचं.
बघतो ना.
हा, तेवढं करायला लागतंय.
आहे ना मी, तू नको टेन्शन घेऊ.
उसात आणले म्हणल्या तेवढं तर करायला लागतं की. आईला हे चोंद्रे इकडं पण आले वाटतं, इकडं पण डाळ शिजू दिली नाही. आज डाळ कच्चीच राहते का काय काय माहिती.
थांबा,
आई आई
ए थांब थांब. का रे धोतराच्या फुलाचा वास घेऊन मारणारा माझ्या बायकोला घेऊन कुठे निघाला होता रे तो उसात?
बायको?
हा मग
अहो मा सामान आहे ते.
तुझं सामान, तुझं सामान आहे का? हा
अरे तुम्ही हाणताय का बरं? तुमचं काय संबंध?
काय संबंध माझी?
ओय निगरू, तुझा काय?
माझं पण सामान होतं.
अयो, तुझं
माझं पण सामान होतं.
तुझं पण सामान होतं.
माझी बायको होती.
अरे मला आहे.
ए तू जाऊ दे, तू मला सांग तू इथं काय करत होता त्या संग?
मी आहे ना तिचं नवरा विचारतोय ना.
हा मग विचारा की.
विचार.
सांग लवकर सांग.
एक पोरग एक पोरगी भर दिवसा उसात काय करते माहिती नाही? अयो, अहो मला हाणून काय फायदा आहे का तुमचा?
हा मग
याची पण नाही, तुमची तुमची आहे बायको आहे ना, तुमची बायको आहे.
मग
ह्याची पण नाही, ह्याची पण नाही, माझी पण नाही. अशी 17 60ला पडेल तिचे. काय झालं?
मुंगी आली, क्लिअर दिसायला लागलं की का?
हा अहो ये ना, कारण मला हाणून काय फायदा आहे का तुमचा? सांगा
सांग बरं मग मला नीट नीट सांग तू मला.
मार खाण्यापेक्षा सांग बाबा.
मला काय फायदा आहे? फायदा
हा उसात बरा घेऊन जातो तिथं बरा फायदा होतोय तुझा.
फायदा होत होता.
हा
पोरीला घेऊन जायचं नाही का? तुम्हाला घेऊन जायचंय का उसात? हाडकाचा सापळा अंगावर.
आलं पुढचंच लय बोलायला लागलाय हा.
ह्याला हाणायचा ओसात नेऊ ह्याला.
नाही, तिकडे नाही गेले. अरे
तू नीट सांग नीट.
मला हाणून काय फायदा आहे का राव तुमचा?
मग तू उसात घेऊन चालला म्हणल्यावर
ह्याची पण नाही, ह्याची पण नाही, माझी पण नाही. भले ती तुमची बायको आहे, पण ती आता सध्या आपल्या चौघांपैकी कोणाचीच नाही, ती एका बाईची आहे.
आ?
हा.
आ
चल दाखव मला ती बाय.
चला.
आईला या चोंद्र्यांनी कुठंच डाळ शिजू दिली नाही. आता मी सरळ मैत्रिणीकडे जाते आणि रील्स काढते, यांना डाळ शिजवू दे.
ए सोने, काय तू खूप छत्रील काढते ग?
अगं इथं जरा रील पळतात म्हणून आलेत जरा.
इथं मी सकाळपासून उपाशी राव, कुठे डाळ शिजली नाही.
हे काय इथं कुरकुरा ठेवलाय, खातो आणि मला काढू दे.
भूक लागली अगं. अगं
काय झालं?
डोळ्यात गेलं ग फुक फुक. लय आग होती अगं, फुकी लय आग होती.
समोर येऊन इकडे ने जरा.
बघा हे काय.
अयो, हे चोंदरे इथं पण आले होय.
का रे तू? हा हो, तरीच म्हणलं घरात का झोपत नाही. अरे दळभद्रे, तुला काय कमी पडलं? 1 2 3 4, मी स्वतःच नवरा असून 5, काय कमी पडलं तुला?
दिलं तरी काय मला तुम्ही?
तो सांगू का आता यांच्या सगळ्यांना देखता? हा काय दिलं बाहेर?
सांग सांग.
आता तुला बोललो असतो मी.
बस झालं मला आता, तुम्ही कोणीच नको, कोणच नको मला,
मी पाहिजे एकटा.
कोणीच नको.
ए
माझा काय विषय पण ह्याच्यात?
तुम्ही हो, तुम्ही लांबच राहा, आमचं आमचं चाललंय.
मी चालली आता दुसरीकडे डाळ शिजवायला.
अयो, अरे धरा हिला.
अयो.
गेली
अरे दळभद्रे, सोड चिठ्ठी तरी देऊन जा ना.
कसं देईन, नाही देत जा.
सखी बायको गेली, गेली याची सखी बायको गेली, गेली याची सखी गेली, याची सखी बायको गेली, गेली याची सखी बायको गेली, गेली सखी बायको गेली. ए, चला, कुठे गेला लागते?